श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे दत्त जयंती आणि आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. आज जर आपल्या घरामध्ये दत्तांचा फोटो असेल तर दत्तांच्या फोटोला तुम्हाला चौरंगावरती ठेवायचं आहे. त्यांना गंध, फुलं, अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत. छान तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांची आरती करायची आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या तुम्हाला अकरा माळी मंत्राचा जप करायचा आहे, जेणेकरून जे दत्ततत्व आज पृथ्वी तलावरती आहेत त्या दत्ततत्वांचा अनुभवसुद्धा आपल्याला येईल आणि आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. काय होतं घरामध्ये ज्यावेळेस हे दोष असतात, मग कोणते नकारात्मक शक्ती, करणी बाधा, वाईट बाधा, नजरदोष, यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. आपल्या घरामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी असतात तर त्या सतत वाढतच जातात. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद, अधिक अगदी छोट्या छोट्या कारणांवरनं घरामध्ये भांडण होत असतात. मग त्याला कोणतंही मोठं कारण लागत नाही. आणि ज्यावेळेस अशा विशिष्ट तिथी आपल्या जवळ येत असतात, जवळजवळ आल्यानंतर तुम्हाला सुद्धा अनुभव येईल की आपल्या घरातील भांडणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. या गोष्टी आपल्यासोबत घडायला सुरुवात होते. ज्या वेळेस हे जे काही दोष असतात तर ते आपल्यासोबत किंवा आपल्याबरोबरच ते असतात. तर त्यासाठीच हे जे दोष आहेत हे दोष दूर करण्यासाठी आणि आणि आपल्या घरातील ज्या काही या नकारात्मक शक्ती आहेत या नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. आपल्या घराची प्रगती जिथे कुठे थांबलेली आहे तर घराची प्रगती व्हावी, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घराची प्रगती व्हावी यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, हा उपाय कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होईल आणि जी आपल्या घराची प्रगती थांबलेली आहे तर ती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होईल. हे जे दोष असतात हे आपल्यासोबत असतात. त्यावेळेस काय होतं की मुलांची सुद्धा प्रगती थांबून जाते आणि घरामध्ये जो कर्ता व्यक्ती असतो तर त्याच्यासुद्धा इच्छापूर्ती होत नाही. मग त्याचे नोकरीत प्रमोशन असू द्या किंवा व्या व्यापारमध्ये प्रगती असू द्या, या ज्या गोष्टी असतात या गोष्टी होत नाही. तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. पण जर आज तुमच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर आवर्जून दत्त मंदिरामध्ये जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. कारण बघा आपल्या घरामध्ये मूर्ती असतेच, पण कसं असतं ना, ज्या वेळेस मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते ती तेवढी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये नसते. तर त्यामुळे आपल्याला मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे. उंबराच्या झाडाचं आज आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आज करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत तर ते सुद्धा दूर होतील. काय उपाय करायचा आहे तर ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ सर्वांनाच माहीत आहे, तर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. ऑलरेडी तुमच्या घरामध्ये असेल तर ते यूज केलं तरी चालेल किंवा नसेल तर तुम्ही विकत नारळ आणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या नारळावरती त्रिशूल काढायचं आहे. त्रिशूल कशाने काढायचं आहे तर शेंदुराच्या साहाय्याने त्रिशूल काढायचं आहे. त्रिशूलाचं चिन्ह तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे कशा पद्धतीचं असतं. शेंदुराच्या साहाय्याने त्रिशूल काढल्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते पूर्ण घरातून फिरवायचं आहे. दोन्ही हातांमध्ये नारळाची शेंडी जी आहे तर ती पुढे करायची आहे आणि नारळाची साईड जी आहे तर ते आपल्याकडे ठेवून दोन्ही हातांमध्ये नारळ धरायचा आहे. पूर्ण घरातून फिरवायचं आहे. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. मुख्य दरवाजापाशी आल्यानंतर ते आपल्याला हे जे नारळ आहे तर सात वेळेस आपल्या घरावरनं उतरवायचं आहे. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. माझ्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती संपूर्णपणे या नारळामध्ये समाविष्ट झालेली आहे. तर अशा पद्धतीची भावना ठेवून आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे तर ते आपल्याला घरापासून थोडंसं बा बाजूला जाऊन कुठे जिथे व्यवस्थित जागा असेल तर तिथे आपल्याला फेकून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते सुद्धा त्या नारळाबरोबर नष्ट होतील. नारळाचं महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. नारळ हे खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक पूजेमध्ये आपण नारळाचा वापर करत असतो. बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही हा उपाय करणार आहे याचे अगोदरच घरातल्यांना आपल्याला जाणीव करून द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला कोणी हा उपाय करत असताना रोखणार नाही. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे तो हा उपाय आपल्याला करायचा आहे. कधी करायचा? पाच नंतर तुम्ही कधीही करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला टाईम असेल रात्री बारापर्यंत कधीही तुम्ही करू शकता. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. फक्त नारळ ठेवत असताना व्यवस्थित ज्या प्रकारे नारळ हातामध्ये ठेवायला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने ठेवा. नारळाची शेंडी पुढे ठेवायची आहे आणि त्यानंतर नारळाची जी साईट आहे तर ती आपल्याकडे जर शेंदूर नसेल तर कुंकवाच्या साहाय्याने काढा. शक्यतो करून शेंदुराचाच वापर करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.